सुप्रभात मित्रांनो, मी तुमचा वीकली फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र प्रमोद. या आठवड्यात आपल्या काही मराठी म्हणींचा प्रत्यय आलेला आहे. करावे तसे भरावे किंवा जो दुसऱ्यांसाठी खड्डा खणतो तो स्वतः त्या खड्ड्यात पडतो. 26 सप्टेंबर 24 नंतर जे काही भारतीय शेअर मार्केट गडगडायला सुरुवात झालेली आहे, ते आज तगायत चालू आहे. साधारण आता त्याला 6 महिने होत आलेलं आहे. पण भारतीय शेअर मार्केट जितकं 6 महिन्यात गडगडलं, त्याच्या तुलनेत 11 मार्च 25 रोजी अमेरिकन शेअर मार्केट एका दिवसात गडगडलं. सुमारे 1 ट्रिलियन डॉलरचं नुकसान 11 मार्च 25ला अमेरिकन शेअर मार्केटमध्ये झालेलं आहे. तेथील सगळे दिग्गज टेक्निकल शेअर्स जसे फेसबुक, गुगल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं एनव्हिडिया, त्याच्यानंतर अमेझॉन, हे सगळे दिग्गज प्रचंड गडगडले एकाच दिवसात. आणि जे भारतीयांनी 6 महिन्यात गमावलं ते अमेरिकेत अमेरिकन इन्व्हेस्टर्सनी, ट्रेडर्सनी एका दिवसात गमावलं. या सर्व यांना फक्त एकच गोष्ट कारणीभूत आहे, ते म्हणजे तेथील जे काही नवीन राष्ट्रपती निवडून आलेले आहे ते डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे गेल्या 50 दिवसाच्या कारकिर्दीतले, द्वितीय सत्रातले कारकिर्दीतले त्यांचे धोरणं, जे काय त्यांनी आजपर्यंत जाहीर केलेलं आहे, आक्रमकतेने जाहीर केलेले आहे, एकाधिकारशाही, दडपशाही म्हणता येईल, त्याचे आता दुष्परिणाम दिसायला लागलेले आहेत. त्यांचे जे काही नजीकचे देश आहेत, जसं मेक्सिको, कॅनडा यांच्यावर जे त्यांनी टॅरिफ लावलेले आहेत, एकाच वेळेस त्यांनी मेक्सिको, कॅनडा, युरोपियन युनियन, भारत आणि इतर सर्व देशांशी जे काय ड्युटीजचं युद्ध छेडलेलं आहे, त्याचे आता गोष्टी आता दिसायला लागलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींची मूर्त स्वरूप 2 एप्रिल 25पासून जेव्हा ते लागू होतील तेव्हा कळायला लागेल. त्याच्यानंतरच आपल्याला कळेल की या गोष्टींचा नेमका बाजारावर, जागतिक बाजारावर काय फरक पडला आहे. या सगळ्या गोष्टी गेल्या 50 दिवसापासून, म्हणजे 1.75 महिन्यापासून सर्वत्र अत्यंत डिस्रप्टिव्ह आहेत. सर्वजण अत्यंत डिस्टर्ब्ड आहेत. सर्व बाजार एकदम पडलेले आहेत. याच्यावर आता काउंटर मेजर्स म्हणजे क्रूड तेल स्वस्त झालेलं आहे आणि डॉलरची किंमत पडत आहे, हे भारताच्या पथ्यावर आहे. भारताचा जर का विचार केला तर तसं ट्रॅडिशनली भारत हा अमेरिकेवर फारसा अवलंबून असलेला देश नाही आहे. त्यामुळे भारतावर त्याचा विशेष परिणाम जाणवत नाही आहे. शिवाय परकीय गुंतवणूकदार आपली गुंतवणूक काढून घेत आहेत, परंतु त्याचे भरपाई म्हणून स्थानिक भारतीय गुंतवणूकदार भारतात अगदी काळजीपूर्वक, नियोजनपूर्वक इन्व्हेस्ट करत आहेत. त्यामुळे आपल्याला त्याचा परिणाम जरा सौम्यपणे जाणवत आहे, मिटिगेटेड जाणवत आहे. शिवाय ट्रेडर्सला मात्र अतोनात नुकसान झालेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींमुळे आता याचा अंतिम जरा नाटकातला आपण तिसरा अंक म्हणतो, तसा तिसरा अंक 2 एप्रिलपासून खेळला जाईल, ज्यावेळेस ट्रम्पने जाहीर केलेले इम्पोर्ट ड्युटीज प्रत्यक्ष लागू केल्या जातील त्यावेळेसच कळेल. अमेरिकेत त्याचे परिणाम आत्तापासूनच दिसायला लागलेले आहेत. अमेरिकेमध्ये प्रचंड नाराजी आहे. हे एक जागतिक परस्परावर अवलंबून असलेले देश आहेत, जग आहे. आता येथे ओपन दादागिरी, एकतर्फी दादागिरी याच्यावर काही जागा नाही, हेच आता सिद्ध होत आहेत. बघूया त्याच्यात काय होत आहे. दुसरा भाग म्हणजे एलॉन मस्कचं जी काही स्टारलिंक ही जी सॅटेलाईट इंटरनेट सेवा आहे, ती सॅटेलाईट इंटरनेट सेवा आधी एअरटेलने त्यांच्याशी सामंजस्य करार केलेला आहे, त्याच्यानंतर जिओने देखील सामंजस्य करार केलेला आहे. हे एक नवीन डेव्हलपमेंट आहे. हे एक टेक्नॉलॉजिकल, ज्याला आपण म्हणतो नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. टेक्नॉलॉजिकल डिस्रप्टर आहे का नाही अजून सिद्ध व्हायचं आहे. मोबाईल इंटरनेटमध्ये आधी CDMA आलं, मग GSM आलं, मग 2G, 3G, 4G, 5G आलं, आता सॅटेलाईट सेवा येत आहे. हे कितपत परवडेल, हे कितपत काय भाव असेल हे अजून ठरायचं आहे. पण हे देखील एक नवीन डेव्हलपमेंट आहे. जिओ आणि एअरटेलने अजून त्यांच्याशी सामंजस्य करार जाहीर केलेले आहेत. तिसरी डेव्हलपमेंट म्हणजे IndusInd बँकची जे काय प्रॉब्लेम्स आहेत, अजून एक बँक जी प्रॉब्लेममध्ये आलेली आहे, जवळपास अडचणीत आलेली आहे, ठेवीदार अडचणीत आलेला आहे, त्याच्याबद्दलची डेव्हलपमेंट. गेल्या 8 वर्षांपासून बँकेने असं जाहीर केलेलं आहे की त्यांच्या अकाउंटिंगमधील एखाद्या चुकीच्या पोस्टिंग्समुळे, चुकीच्या गोष्टींमुळे जो चुकीचा नफा दाखवला गेलेला होता, तो नफा जर का आता करेक्ट दाखवला गेला तर बँकाचे शेअर्स जवळपास 50% पडलेले आहेत IndusInd बँकचे. याचा जर का आपण नीट अभ्यास केला तर गेल्या ऑक्टोबरमध्येच बँकेचे CEO आणि CFO यांनी त्यांचे स्टेक विकलेले आहेत आणि बक्कळ प्रॉफिट मिळवलेला आहे. हे एक क्लासिकल इन्सायडर इन्फॉर्मेशनचं उदाहरण आहे. इन्सायडर इन्फॉर्मेशन म्हणजे जे लोक जो बिझनेस रन करत असतात त्या लोकांना त्या व्यापारी प्रतिष्ठानच्या आतमध्ये काय चालू आहे याची माहिती असते, त्याचा अंदाज असतो आणि ते आपला नफा बुक करून तिथून बाहेर पडत असतात आणि अडकत असतो तो सामान्य गुंतवणूकदार. आता हे ओळखायचं कसं? ओळखायच्यासाठी आता थोडंसं याच्यात साक्षर होणं गरजेचंच आहे, त्याला पर्याय नाही. आपण दररोज NSEची वेबसाईट किंवा moneycontrol.com किंवा तत्सम इतर वेबसाईट याला व्हिजिट केली पाहिजे. बल्क डील्स कुठं झालेले आहेत याचा मागोवा घेतला पाहिजे. दररोज अर्धा एक तास तरी शेअर मार्केटवरील बातम्या ऐकल्या पाहिजे. आणि बल्क डील्स जिथं होत आहेत, कोणी जर का प्रमोटर तो शेअर त्याचा विकत असेल बल्कमध्ये तर तो का विकत आहे याचं ॲनालिसिस केलं पाहिजे.
नसता. ही एक भविष्याच्या संकटाची नांदी असती. कोणी जर का याच्या उलट कोणी जर का बल्क डीलमध्ये का खरेदी करत आहे याचा देखील आपण विचार केला पाहिजे. ही भविष्याची त्या शेअर्समधले तेजीची नांदी असती. तर बल्क डील्सकडे आपलं लक्ष पाहिजे, प्रमोटर्स शेअर्स सेलकडे आपलं लक्ष पाहिजे किंवा प्रमोटर शेअर बायकडे लक्ष असलं पाहिजे. जेव्हा प्रमोटर याच्या उलट जेव्हा प्रमोटर शेअर बाय करतो तेव्हा त्याला त्याच्या बिझनेसबद्दल खात्री असते, त्याला त्याच्या बिझनेसबद्दल आत्मविश्वास असतो आणि तो त्याची मालकी त्या बिझनेसमध्ये वाढवत असतो. हे एक सुचिन्ह आहे. पण IndusInd बँकमध्ये प्रमोटर्सने आपले शेअर्स CEO आणि CFOने आधीच विकले, हे आपल्या नजरेस आलं नाही, सामान्य गुंतवणूकदारांच्या नजरेस आलं नाही. आता ते शेअर्स 50% पडलेले आहे आणि RBI येत्या 2-3 दिवसात त्याच्यावर मोठ्या प्रमाणात निर्बंध लादण्याची शक्यता आहे. तर या घटनेवरून आपल्याला हा धडा घ्यायचा आहे की आपल्याला दररोज इन्फॉर्मडच पाहिजे. आपले पैसे जेव्हा आपण लावलेले आहेत तेव्हा आपल्या पैशाची काळजी आपणच घेतली पाहिजे आणि मी जे सांगितलेलं आहे त्याचं बल्क डील्सकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही म्हणाल की मी म्युच्युअल फंड्सकडे लक्ष देतो, मी पोर्टफोलिओकडे लक्ष देत नाही, वर्षभर पाहत नाही, तर तसं नसतं ते. म्युच्युअल फंड्सचे देखील असेट मॅनेजर्स असतात, ते याच शेअर्समध्ये पैसे लावत असतात आणि इनडायरेक्टली ते आपलेच पैसे असतात आणि ते वाढले तर आपल्यालाच त्याचा परतावा मिळतो चांगला, बुडले तर आपलेच पैसे बुडत असतात. तर ही एकदा सिस्टीम समजून घेतली तर फायनान्शियल लिटरसी किती गरजेची आहे, आर्थिक साक्षरता किती गरजेची आहे, आर्थिक माहिती किती गरजेचं आहे याचा आपल्याला अंदाज येतो आणि आपण त्या दृष्टीने आता सजग राहणे फार गरजेचं आहे. कारण की महागाईला जर का हरवायचं असेल तर इन्व्हेस्टमेंटशिवाय पर्याय नाही आणि इन्व्हेस्टमेंट जर का करायची असेल तर चांगल्या परताव्याशिवाय पर्याय नाही. माझं हे या आठवड्याचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. फायनान्शियल लिटरसी किंवा आर्थिक साक्षरता हे एकमेव माझं या सगळ्या व्हिडिओजचं ध्येय आहे. तुमच्या सर्व नजीकच्या लोकांना हे शेअर करा, नजीकच्या लोकांना हे सांगा, चर्चा करा, कमेंट्स करा आणि मला फीडबॅक द्या. Thank you. Have a good weekend.